हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला बुधवारच्या दिवशी आलेला आहे अक्षय तृतीयेचा सण. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर ही तिथी पितरांना देखील समर्पित आहे. अक्षय म्हणजे अविनाशी, याचा अर्थ या दिवशी आपण जे होम हवन, दान, स्नान, तर्पण किंवा इतर काही पूजा जप करतो तर त्यामुळे जे पुण्य मिळतं ते अक्षय राहतं. अक्षय तृतीयेचा हा शुभ दिवस पितरांना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी पितरांची देखील विशेष पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा कशी करायची, उदक कुंभ म्हणजे करा केळी कशी भरून ठेवायची, पितरांचा घास कसा काढायचा याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, नित्यकर्म आटपून घ्यायचे, स्नान करायचं आणि सकाळी आठच्या आत आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांसाठी जी पूजा करणार आहोत, जो उदक कुंभ भरणार आहोत म्हणजे करा केळीचं पूजन जे करणार आहोत आपण, तर ती पूजा आपल्याला बाराच्या आत मांडायची आहे. म्हणजे सूर्य डोक्यावर यायच्या अगोदर आपल्याला ती पूजा मांडून ठेवायची आहे. मग तुम्ही ती सकाळी आठ नऊ वाजता मांडून ठेवू शकता किंवा अकरा साडे अकराच्या दरम्यान ही पूजा आपल्याला करायची आहे. तर ही पूजा आपल्याला आपल्या घरामध्ये देवघराजवळ करायची नाही आहे, तर घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून आपण ही पूजा मांडायची आहे. म्हणजे तुमचं तोंड दक्षिण दिशेला येईल अशा रीतीने आपल्याला ती पूजा मांडायची आहे. तर त्यासाठी एका चौरंग घ्यायचा, चौरंगावरती पांढरं वस्त्र अंथरून घ्यायचं आणि त्यावरती तुम्ही पत्रावळी ठेवू शकता. कारण आपण जी काही पूजा मांडणार आहोत ते आपल्याला ब्राह्मणाला दान करायचं आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी ताट, डिश ठेवली जाते, तर तुम्ही ते ठेवू शकता किंवा पत्रावळी किंवा एखाद्या झाडाचं मोठं जे पान असतं ते पान तुम्ही त्या उदक कुंभाखाली ठेवू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी करा आणि केळीचं पूजन केलं जातं. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये पूजा करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. काही ठिकाणी करा केळी दोन्हीचंही पूजन केलं जातं. काही ठिकाणी जर समजा तुमचे फक्त सासरे गेलेले असतील तर कऱ्याचं पूजन केलेलं असतं, म्हणजे जो छोटा घट असतो त्याचं पूजन केलं. तुमची सासू जर सवाशीण गेली असेल तर त्या ठिकाणी मात्र केळीचं पूजन केलं जातं. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करा केळीचं पूजन करायचं आहे. त्या पत्रावळीवरती आपल्याला धान्याची रास ठेवायची आहे. धान्याची रास ठेवताना आपल्याला त्यामध्ये गहूच ठेवायचे आहे. पत्रावळीवरती आपल्याला गहू ठेवायचे आहे, कारण आपल्याला ते दान करायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे.
करा म्हणजे मातीचा जो छोटा घट असतो, मातीचा छोटा कलश असतो, त्याला करा म्हटलं जातं. आणि केळी म्हणजे मातीचा थोडासा मोठ्या आकाराचा एक कलश असतो, त्याला केळी असं म्हटलं जातं. तुम्हाला करा किंवा केळी जे काही पूजायचं असेल तर त्याच्या कंठाशी तुम्हाला रक्षासूत्र बांधायचं आहे. तर कंठाशी रक्षासूत्र बांधताना त्याचा एक वेढा, तीन वेढे किंवा पाच वेढे म्हणजे असे विषम आकारात ते वेढे तुम्हाला त्या कंठाशी बांधायचे आहे. त्यानंतर तो कलश, करा असेल केळी असेल, ते त्या धान्याच्या राशीवरती मधोमध ठेवायचा आहे व्यवस्थित आणि त्याच्या कंठापर्यंत भरेल इतकं पाणी त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये हळद कुंकू आणि फुलं अर्पण करायचे आहे. आणि बाजूने जी गंधगोळी असते, आपण जो गंध देवांना लावतो त्याचा गंध आपल्याला पाचही दिशांनी म्हणजे त्या गोलाकार सर्व बाजूनी त्या गंधाच्या उभ्या रेषा आपण ओढून घ्यायच्या आहे.
ही जी मांडणी आहे ती देवघराजवळ करायची नाही आहे. पितरांची मांडणी असते, पितरांची पूजा असते, त्यामुळे आपल्याला ही देवघराजवळ करायची नाही. तुम्ही घरात दुसऱ्या ठिकाणी स्वच्छ ठिकाणी तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून बसाल अशा पद्धतीने ती मांडणी करायची आहे. बऱ्याच ठिकाणी त्या उदक कुंभावरती खरबूज ठेवण्याची पद्धत आहे, तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही त्यावरती खरबूज देखील ठेवायचा आहे. आणि त्याच्याच बाजूलाच तुम्ही पितरांचा फोटो ठेवू शकता आणि तिथेच तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला निरांजन तिथे प्रज्वलित करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी अक्षय तृतीयेच्या दिवशी आघारी दिली की त्यानंतर आंब्याची पूजा करून आंबा खायला सुरुवात केली जाते. तर त्यामुळे आपल्याला त्या पूजेजवळ आंबा देखील ठेवायचा आहे. तुम्ही आंबा तसाच पूर्ण आंबा ठेवू शकता किंवा कट करून आंबा त्या ठिकाणी ठेवू शकता.
एवढीच पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. त्यामुळे ही पूजा मांडणी तुम्ही देवपूजा झाल्यानंतर लगेचही करून घेऊ शकता किंवा अकरा साडे अकराच्या दरम्यान म्हणजे बाराच्या आत ही पूजा मांडून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला आघारी द्यायची असते. तर आघारी देण्यासाठी आपल्याला नैवेद्य लागणार आहे. त्यासाठी बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी बनवली जाते, आंबारस विशेषतः या दिवशी केला जातो. तर आपल्याला त्या पूजेला देखील नैवेद्य दाखवायचा असतो, आघारी द्यायची असते. आघारी देण्यासाठी आपण थोडेसे लाकडाचे तुकडे जाळायचे आहे.
थोडक्यात आघारी देण्यासाठी आपल्याला विस्तवाची गरज लागणार आहे. तुमच्याकडे चूल असेल, चुलीत विस्तव असेल तर तुम्ही व्यवस्थितरित्या तो विस्तव एका भांड्यात आणायचा आहे आणि बाहेर तो विस्तव ठेवायचा, त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि जो काही तुम्ही गोडाचा पदार्थ बनवलेला असेल, पुरणपोळी असेल, ते सर्व पदार्थ आपल्याला त्या विस्तवावरती टाकायचा आहे. प्रथम आपल्याला त्या विस्तवावरती भात टाकायचा आहे. भात, गाईचं शुद्ध तूप, आंबा देखील आपल्याला तिथे पिळायचा आहे. यालाच आघारी देणं असं म्हटलं जातं. तर हा जो विधी आहे तो घरातील कर्त्या पुरुषाने करायचा असतो.
त्यानंतर आपल्याला आपण जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे देखील गोडाच्या पदार्थांचा नैवेद्य ठेवायचा आहे. देवघरात देखील नैवेद्य ठेवायचा आहे. विस्तवाच्या मार्फत जो धूर तयार होतो तो पितरांपर्यंत पोहोचतो असं म्हटलं जातं. त्यामुळे विस्तवावरती या दिवशी आघारी देण्याची पद्धत आहे. तर आपण जो उदक कुंभ पूजलेला आहे म्हणजे कराकेळीचं जे पूजन केलेलं आहे ते आपल्याला याच दिवशी दान करायचं असतं. दुसऱ्या दिवशी दान केलं तर त्याला महत्त्व नाही, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं दान हे अक्षय राहतं असं म्हटलं जातं. त्यामुळे या वस्तू आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशीच दुपारी आपलं जेवण वगैरे सर्व झालं की त्यानंतर लगेच ब्राह्मणाला किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी जर तुमच्या घरातील सवाष्णी स्त्री गेलेली असेल तर सवाष्णी जेवू घालण्याची पद्धत आहे किंवा तुमच्या घरातील पुरुष मंडळी गेलेला असेल तर पुरुष जेवू घालण्याची पद्धत आहे. त्यालाच उपास करू असं म्हणतात. या दिवशी घास काढण्याची पद्धत आहे. म्हणजे घरातील जो कर्ता व्यक्ती असतो त्याची जर आई गेलेली असेल तर त्या व्यक्तीने जेवताना एक चतकोरभर पोळी आणि त्यावरती सर्व साहित्य जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी बाजूला काढून ठेवायचं आणि ते नंतर तुम्ही गाईला किंवा कुत्र्याला खाऊ घालू शकता. किंवा मग काही ठिकाणी डायरेक्ट पूर्ण एखादी व्यक्ती पोटभर जेवेल एवढ्या पद्धतीचं ताट भरून ते साहित्य बाजूला काढतात आणि ते ताट एखाद्या गरजू व्यक्तीला म्हणजे जी व्यक्ती भुकेली असेल तिला दान केलं जातं किंवा मग ते ताट गाईला देखील खाऊ घातलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्याकडून काही पितरांचे श्राद्धविधी बाकी राहिलेले असतील तर ते देखील तुम्ही करून घेऊ शकता. पितृतर्पण या दिवशी केलं तर अतिउत्तम. त्यामुळे तुम्हाला जर थोडाफार पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष हळूहळू कमी व्हायला मदत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचा कुंभ म्हणजे केळी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही केळी देखील दान करू शकता. समजा अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूजा केलेली जो उदक कुंभ आहे ज्याला आपण केळी म्हणतो तर तो केळी दान करणं नसेल झाला तर त्या केळीचा वापर तुम्ही पाणी पिण्यासाठी करू शकता. म्हणजे त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आणि ते पाणी तुम्ही पिऊ शकता. कारण वैशाख महिन्यामध्ये उष्णतेचं प्रमाण हे वाढलेलं असतं, त्यामुळे त्या केळीतील थंड पाणी तुम्ही पिण्यासाठी देखील वापरू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या परीने शक्य होईल तितकं दान तुम्ही नक्की करा, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं दान हे अक्षय राहतं, त्याचं खूप पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी दान नक्की करा. तर तुमच्याकडे अक्षय तृतीयेच्या दिवशी करा केळीचं पूजन कसं केलं जातं की व्हिडिओत सांगितलंय त्याचप्रमाणे केलं जातं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्याकडे नेमकं काय दान करण्याची पद्धत आहे हे देखील मला कमेंटद्वारे कळवा. तर आमच्याकडे अशा पद्धतीनेच करा केळीचं पूजन अक्षय तृतीयेच्या दिवशी केलं जातं. खरबूज ठेवण्याची परंपरा मात्र आमच्याकडे नाही आहे.
तर जसा तुमचा भाग असेल, जसं तुमची पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा नक्की करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेची पूजा कशी करायची, पितरांची पूजा कशी करायची, घास कसा काढायचा, आघारी कशी द्यायची, उपवास करू जेवू घालणं म्हणजे काय याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.